राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या. पीक विमा योजना, नुकसान भरपाई तसेच पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना सर्व काही अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. उत्पन्न घटले, भावही घटला, शेतकरी संकटात, लागवडीचा खर्चही निघेना. खरीप हंगामातील पिके झाली फस्त, आता रब्बीवर शेतकऱ्यांची भिस्त. सात हजार सहाशे दहा हेक्टरमध्ये रबीची पेरणी, शासनाने पिकांना हमी भाव देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. थंडी वाढल्याने बाजरीला ग्राहकांची पसंती, उत्पन्न घटले, किलोला पस्तीस रुपयापर्यंतचा भाव मिळाला बाजरीला. सूर्यफुलाऐवजी मका लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल, मका खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. येनेरुळ शिवारात तुरीच्या पिकाला लागल्या भरघोस शेंगा. ई पीक पाहणी मुदत, शासकीय शेतीमालाला खरेदी केंद्राची तातडीने सुरुवात करा. शेतकऱ्यांची रबी पीक विम्याकडे पाठ, आतापर्यंत केवळ चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी काढला पीक विमा, पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्यास मुदत. ऊसतोडीला आला मोठा वेग.